मी ठाणे महानगरपालिकेचा सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता आहे. अनेक मोठाली प्रकल्प माझ्या अंतर्गत झाली. ते का झाली? नगर अभियंत्याने मला मोठ्या विश्वासाने जबाबदारी दिली, कारण मी व्हीजेटीआय क्वालिफाईड डिग्री अभियंता आहे आणि कुठल्याही कामामध्ये मला तर भ्रष्टाचार चालत नाही आणि खोटं काम कधी मी आयुष्यात केलंच नाही. परंतु आज मितीस सगळीकडे टक्केवारीने भ्रष्टाचाराची कामं होत आहेत आणि कामं जरी टक्केवारी भ्रष्टाचाराची असेल पण ती चालूच होत नाहीयेत. आज सगळीकडे राजकीय दबाव येतोय. आज मुख्यमंत्र्यांच्या नावाखाली नवीन नवीन प्रस्ताव बनवले जातात. त्या प्रस्तावाला फक्त हा प्रस्ताव जो असतो हा टक्केवारीचा प्रस्ताव असतो, त्याच्या मागे पुढे फलश्रुती काही नाही. हे काम गेले वर्षभर बंद आहे. ठाणे महानगरपालिका भवनची आवश्यकता नाही आपल्याला. बत्तीस माळ्याचं काय करायचंय? फाईव्ह स्टार ओबेरॉय टॉवर आहे का बांधायला? आज ठाण्यामध्ये आरोग्य व्यवस्था सुसज्ज नाहीये. आपल्याला ट्रॉमा सेंटर पाहिजे. ठाणे महानगरपालिकेला ट्रॉमा सेंटर. आज रुग्ण कळवा हॉस्पिटलमध्ये बाहेर असतात पडलेले. हॉस्पिटलमध्ये सिव्हिल हॉस्पिटल भव्य दिव्य झालं, हे केवळ अडीच वर्षामध्ये टक्केवारीसाठी बनवलेले प्रस्ताव आहेत. आता बांधकाम कार्यालय तोडलंय, हे पण टक्केवारीचेच प्रस्ताव आहे. फक्त एकच भावना आहे. आता बघा, ठाणे महानगरपालिका महाराष्ट्रामध्ये कंपन्या आहेत, पण आज महाराष्ट्रातल्या कंपन्या काम करण्यात असक्षम आहेत का? तर आपल्याला हैदराबादवरून कंपनी बोलवली जाते. कोणाची कंपनी हैदराबादची? का ते हैदराबादची? तर याच्यामध्ये भ्रष्टाचाराचा वास, वशिलेचा वास आणि टक्केवारीचा वास, एवढंच मी सांगू इच्छितो. तर महानगरपालिकेने तो ट्रॉमा सेंटर जो आहे महानगरपालिकेचा भव्य दिव्य नवीन भवन, ते बंद करून तिथे एक हॉस्पिटल ट्रॉमा सेंटर योजना करावी आणि महानगरपालिकेचे पाच पकाडीमध्ये चंदनवाडीमध्ये तिथेच महानगरपालिका कार्यालय झालं पाहिजे. म्हणून माझं आंदोलन आहे. आज विविध कामगारांचे प्रश्न आहेत, त्याच्यासाठी आंदोलन आहे. कामगारांना पैसे नाही आहेत, पण विशेष निधी अंतर्गत पैसे नसतानाही प्रस्ताव होतात, याचा माझा आक्षेप आहे. वीस तारखेला महासभा आहे. येणाऱ्या महासभा, पहिली महासभा झाली नियुक्ती महापौरांची, दुसरी महासभा आता स्थायी समिती वगैरे आहे. त्याच्या अंतर्गत महानगर येणाऱ्या नवीन महापौरांना माहिती पडलं पाहिजे की महानगरपालिका दुर्द भिकारी झालेली आहे, एक रुपया नाहीये. तर तुम्ही महापौरांच्या खुर्चीत बसून काय योजना आखाल? काही नाही आखू शकत. जर महापालिकेकडे प्रयोजन करण्यासाठी निधीच नाहीये तर नवीन महापौर येवो, नवीन उपमहापौर येतो, काही नवीन स्थायी समिती सभापती येवो, कोणाला काही त्यातून अं, म्हणजे बसून अर्थशून्य आहे, कारण महानगरपालिकेकडेच पैसे नाही आहेत. म्हणून वीस तारखेला साडेनऊ वाजता सकाळी महानगरपालिकेच्या गेटवर अर्धनग्न म्हणजे कपडे काढून हातात कटोरा घेऊन हे आंदोलन होणार आहे आणि ते रवींद्र शिंदेच करू शकतो. हे महाराष्ट्र म्युनिसिपल कर्मचारी युनियन जे दिवंगत कामगार नेते चांगो शिंदे यांची प्रभावी युनियन आहे, एकोणीसशे साठ पासून ते तेच करू शकते. धन्यवाद. जय विजय महाराष्ट्र.